कायद्याने बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा पतंगबाजीसाठी सर्रासपणे वापर सुरू असून मागील काही दिवसात अनेकांचे गळे चिरल्याच्या घटना घडल्यात. तर आज सकाळी चक्क पोलीस अधिकाऱ्याची जखमी झाल्याची घटना समोर आली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात आज नायलॉन मांजामुळे एक पोलीस अधिकारी जखमी झाल्याची घटना घडली आहे. तर त्यांना उपचारासाठी शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. शहरात ठिकठिकाणी पोलिसांकडून नायलॉन मांजावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. तरी देखील शहरात हा मांजा सर्रास वापरला जात असल्याचं निदर्शनास येत आहे. तर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी देखील जातीने या प्रकरणात लक्ष दिलंय. तरी सुद्धा शहरात नायलॉन मांजा आढळून येत असल्याने आज मकर संक्रांतीच्या दिवशी हेच म्हणावे लागेल.
त्याचबरोबर शासनाची याबद्दलची बंदीबाबतची जनजागृती देखील आपण मोठ्या प्रमाणावर राबवलेली आहे. आपल्याकडे प्रत्येक पोलीस स्टेशन ते आयुक्तालयापर्यंत सर्व मांजा त्याचबरोबर पतंग विक्रेत्यांची बैठक झालेली आहे. ज्या कुरिअर एजन्सीज आहेत, ट्रॅव्हल एजन्सीज आहेत, त्यांची देखील आपण बैठक घेतलेली आहे. ई कॉमर्स कंपन्या आहेत त्यांना देखील आपण ईमेलद्वारे किंवा पत्राद्वारे आणि मीटिंगद्वारे कल्पना दिलेली आहे की कोणत्या प्रकारे नायलॉन मांजा हा विकला जाणार नाही. त्याचबरोबर ती आपण ज्या ज्या ठिकाणी ग्राउंड्स आहेत, सार्वजनिक ठिकाणी आहेत आणि पतंग उडवण्याच्या ठिकाणी मुलं वगैरे जमतात त्या ठिकाणी देखील आपण चेकिंग चालू आहे. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी आपण चेकिंग केलेलं आहे आणि आपल्याला नायलॉन मांजा मिळालेला आहे तर आपण बी एन एस एकशे दहाप्रमाणे आपण त्याच्यावरती प्रभावी कलमांचा वापर करून गुन्हे दाखल केलेले आहेत. आरोपींची आपण रिमांड घेतलेली आहे आणि त्यांच्यावरती त्यांच्या रेकॉर्डप्रमाणे आपण आता हद्दपारीची देखील कारवाई करत आहोत आणि काही लोकांना आपण हद्दपार देखील केलेलं आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे प्रभावी कारवाई आमच्याकडे चालू आहे. बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये आपण बघितलं असेल की मोठमोठ्या बॅनरवरती देखील आम्ही पोस्टर्स देखील लावलेले आहेत, जेणेकरून नायलॉन मांजाचा वापर हा क-, करण्यात येऊ नये. ट्रॅफिकच्या आम्ही, अ, स-, नियोजनातून मोटरसायकलवरती विशेषतः टू व्हीलर्सवरती मांजा लागण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे प्रोटेक्शनची जी रिंग असते ती देखील आपण ट्रॅफिकच्या मार्फतातून आम्ही आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणावरती लावलेली आहे. आणि आपल्याकडे काही स्थानिक बांबू विक्रेते आहेत त्यांच्या मदतीने देखील आपण नागरिकांना पण अशा प्रकारचे प्रोटेक्शनचे उपयोग उपाययोजना ज्या आहेत त्याबद्दल आपण मार्गदर्शन करत आहोत.
मकर संक्रांत हा उत्सव शहरभरात उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवात पतंग उडवण्याची चढाओढ सुरू असते. इमारतीच्या छतावर संगीताच्या तालावर खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊन पतंगबाजी केली जाते. जुन्या शहरात मोठ्या प्रमाणात धोका असतो. मागील काही वर्षात सध्या मांजाऐवजी नायलॉन मांजाचा वापर सर्रासपणे सुरू झालाय. कायद्याने बंदी असताना देखील प्रशासनाकडून वापरकर्ते विक्रेत्यांना ढील दिल्याचं चित्र दिसतंय. काही प्रमाणात नायलॉन मांजा विक्रेत्यांवर पोलिसांकडून गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल करण्यात आले. मात्र छुप्या मार्गाने शहरात मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजा येतोय. संक्रांतीनिमित्त पतंगबाजी करणारे तर हमखास नायलॉन मांजाचा वापर करतात. हा मांजा तुटून अनेकांचे गळे, डोळे चिरलेत, पक्षी अडकून जखमी होत आहेत. पोलीस यंत्रणेकडून मात्र कठोर परिश्रम घेण्यात येत असले तरी देखील पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडत असल्याचं चित्र दिसतंय. तर शहरभरात पोलिसांकडून मकर संक्रांतीच्या दिवशी ड्रोन कॅमेरेही आकाशात घिरट्या घालणार आहे. ज्या इमारतीवरून नायलॉन मांजाचा वापर होतो आहे असे लक्षात आले तर त्यावर कारवाई होणार आहे. सर्व पोलीस ठाणे आणि सायबर ठाण्याकडून यासाठी नियोजन करण्यात आलं असल्याचं सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवचरण पांढरे यांनी सांगितले. तर शहरभरात लाऊडस्पीकरवर नागरिकांना नायलॉन मांजा वापरू नये असं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे.